येत्या 5 तारखेला आम्ही विजय उत्सव करणारच आहोत. यासाठी सर्वांशी बोलणं सुरू आहे. आमच्यासोबत जे जे आंदोलनात उतरले होते ते सर्वांची एकजूट या विजय उत्सवात दाखवण्याची गरज आहे, जेणेकरून या सरकारचा कुटील डाव मराठी अमराठी करायचं आहे, मराठी माणसात फूट पाडायची, मात्र मराठी माणसात फूट पडत नाही हे लक्षात आल्यानंतर पुन्हा मराठी माणूस या लढ्यात एकत्र असल्याचं बघून तो पुन्हा एकत्र येऊ नाही यासाठी सरकारनं हा GR मागे घेतला आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्वेसर्वा UddhavThackeray यांनी दिलाय. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासाठी आज मुंबईमधील विधान भवनामध्ये UddhavThackeray उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. शक्तीपीठ महामार्गाचा विषय आहे, या घोटाळेबाज सरकारनं केलेल्या अनेक घोटाळ्यांचा विषय आहे, मंत्र्यांची रोज येणारी प्रकरणं आहेत, त्यात शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. हे सगळं बघता मला उत्सुकता आहे ती कमळी नेमकी कुठल्या शाळेमधून शिकले, कारण मार्क मिळाले 100 पैकी 100 आणि कमळी आमची एक नंबर. त्यामुळं कमळी ही नेमकी कोणत्या शाळेतून शिकली आणि त्या शाळेवर कुठल्या भाषेची सक्ती होती का, की त्या शाळेत EVMची मदत होती, कमळीला एक नंबर म्हणणारे कोण आहेत हे मला पाहायचं आहे, अशी खोचक टीकाही UddhavThackeray यांनी भाजपवरती केली.
या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पापं बाहेर येत आहेत, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे. या सगळ्या गोष्टी आता काल परवाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईने त्यांनी कॉलेज ऍडमिशन केल्या. आता या मुलांची यादी जाहीर झाली, मला आता उत्सुकता आहे कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना, मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले 100 पैकी 100, कमळी आमची एक नंबर.
यादीमध्ये पण घोळ आहेत आता.
आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने 100 मार्क कसे मिळवले, का त्या 100 मार्कात सुद्धा EVM तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचंय.